आज आम्ही तुम्हाला एक क्रूज जहाज दाखवणार आहोत. या जहाजाला बघता बघता तुम्ही सुद्धा अबब समुद्रासारखं विशाल जहाज असंच म्हणणार आहात. इतकं अवाढव्य जहाज पाहून तुम्हालाही त्यावर जावंसं वाटेल. कसं आहे हे जहाज, चला पाहूयात.
हलतीये का नजर? नाही ना, कारण ही दुनियाच वेगळी आहे. अमेरिकेत रॉयल कॅरिबियन इंटरनॅशनलचं आयकॉन ऑफ the seize हे जगातलं सगळ्यात मोठं क्रूज जहाज मियामी बंदरातून आपल्या पहिल्या यशस्वी सागरी प्रवासासाठी रवाना झालंय. या क्रूजवर काय काय आहे ते विचारण्यापेक्षा यात काय नाहीये असं विचारणे योग्य ठरेल. 365 मीटर लांब आणि 2,50,800 टन वजनाचं हे जहाज टायटॅनिकपेक्षा तब्बल 5 पट मोठं आहे. यात 20 मजले असून 2805 केबिन्समध्ये 5610 प्रवासी आणि 2350 कर्मचारी राहू शकतात. या जहाजावर प्रवाशांना कोणत्याही मोठ्या शहरात मिळणाऱ्या सगळ्या सुविधा मिळणार आहेत. आयकॉन ऑफ the seize हे मनोरंजनाचं केंद्र. यात 6 थरारक वॉटर स्लाइड्स असलेला समुद्रातील सर्वात मोठा वॉटर पार्क, 7 वेगवेगळ्या प्रकारचे swimming pool, ice skating rink आणि ॲक्वाडोम नावाचं एक अत्याधुनिक थिएटर आहे, जिथे डायव्हिंग शोजचं आयोजन केलं जातं. खाण्यापिण्याच्या सोयीसाठी जहाजावर 40हून अधिक रेस्टॉरंट्स आणि बार आहेत. जहाजावर प्रवाशांच्या आवडीनुसार 8 वेगवेगळ्या थीमचे विभाग तयार करण्यात आले. कुटुंबासाठी सर्फसाईड, खरेदीसाठी रॉयल प्रॉमेनेड आणि आकर्षक डायव्हिंग शोजसाठी ॲक्वाडोम यांचा समावेश. याशिवाय सेंट्रल पार्क नावाचा एक हिरवागार विभाग देखील आहे. हे जहाज द्रवरूप नैसर्गिक वायू LNG आणि डिझेलवर चालतं, पण LNGच्या वापरामुळे मिथेन वायूच्या उत्सर्जनाबाबत काही पर्यावरणवाद्यांनी चिंता व्यक्त केली आहे. आयकॉन ऑफ the seize 7 दिवसांचं पूर्व आणि पश्चिम कॅरिबियन देशांचा प्रवास करतं. या प्रवासात रॉयल कॅरिबियनच्या खासगी बेट परफेक्ट डे ॲट कोकाकेला भेट देण्याची संधीही पर्यटकांना मिळते. या अविस्मरणीय प्रवासासाठी प्रति व्यक्ती तिकिटाची किंमत 1,43,000 ते 11 लाख रुपयांपर्यंत आहे, जी सुविधा आणि केबिनच्या प्रकारानुसार बदलते. 2026 पर्यंतची या जहाजाची बुकिंग फुल झाली असून जहाजाची लोकप्रियताही प्रचंड वाढतीये.
हे भव्य जहाज फक्त प्रवासाचं साधन नाहीये, तर ते एक तरंगतं शहर आणि अभियांत्रिकीचा अद्भुत नमुना आहे. आयकॉन ऑफ the seize हे लक्झरी, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि मनोरंजनाचा एक अनोखा संगम आहे, जे कुटुंबासाठी आणि साहसी प्रवासासाठी एक आदर्श पर्याय बनलंय. जगातील सर्वात मोठं क्रूज जहाज म्हणून आयकॉन ऑफ the seize सागरी प्रवासाच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहित आहे. सुशांत पाटीलसह श्रद्धा शिर्के, pudhari news.